संयुक्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने खालापूर तालुक्यामधून, खोपोली शहरामधून महिला वर्ग उपस्थित राहतील आणि कार्यक्रम ही चांगल्या पद्धतीने पार पडेल. राष्ट्र आज आठ मार्च आहे आणि आज जागतिक महिला दिन आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून उद्या आम्ही खोपोली अ, खोपोली शहर आणि खालापूर ग्रामीणचं एक अ, संयुक्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने खालापूर तालुक्यामधून, खोपोली शहरामधून महिला वर्ग उपस्थित राहतील आणि कार्यक्रम ही चांगल्या पद्धतीने पार पडेल. राष्ट्रवादीच्या आमच्या शहराच्या म- महिलांच्या अध्यक्ष वैशालीताई असतील, आमच्या ग्रामीणच्या अ, खालापूर तालुक्याच्या अध्यक्ष प्राचीताई असतील, यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने पार पडणार आहे.